इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ पहिला. पाठाचे नाव इतिहासाची साधने. प्रश्न पहिला, इयत्ता सातवीमध्ये कोणत्या कालखंडाचा अभ्यास करणार आहोत? एक प्राचीन, दोन अश्मयुग, तीन मध्ययुगीन, चार आधुनिक. उत्तर आहे तीन मध्ययुगीन. प्रश्न दुसरा, इतिहास हा शब्द कसा तयार झाला? एक इति अधिक हा अधिक असा, दोन इति अधिक ह अधिक आस, तीन इति अधिक हास, चार इति अधिक हा अधिक स. आणि उत्तर आहे दोन इति अधिक ह अधिक आस. प्रश्न तिसरा, इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे घटक किती? पर्याय एक दोन, पर्याय दोन तीन, पर्याय तीन चार, पर्याय चार पाच. आणि उत्तर आहे तीन चार. प्रश्न चौथा, वर्गीकरणाच्या दृष्टीने इतिहासाची प्रमुख साधने कोणती? पर्याय एक भौतिक साधने, पर्याय दोन लिखित साधने, पर्याय तीन मौखिक साधने, पर्याय चार वरील सर्व. उत्तर आहे चार वरील सर्व. प्रश्न पाचवा, किल्ल्यांच्या काही महत्त्वाच्या प्रकारात रिकामी जागा हा नाही. एक गिरिदुर्ग, दोन भुईकोट, तीन वाडा, चार वनदुर्ग. उत्तर आहे पर्याय तीन वाडा. प्रश्न सहावा, स्मारकामध्ये कोणत्या बाबींचा समावेश होतो ते ओळखा. एक कबर, दोन सामान्य माणसांची घरे, तीन राजवाडे, चार मंत्र्यांची निवासस्थाने.
आणि उत्तर आहे एक कबर. प्रश्न सातवा, दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना रिकामी जागा म्हणतात. एक ताम्रपट, दोन शिलालेख, तीन ग्रंथ आणि चार चित्रे. आणि उत्तर आहे दोन शिलालेख. प्रश्न आठवा, इतिहासातील खालीलपैकी कोणते भौतिक साधन नाही? एक स्मारके, दोन नाणी, तीन लेणी, चार कथा. चार कथा. प्रश्न नववा, इतिहासातील खालीलपैकी कोणते लिखित साधन नाही? एक भोजपत्र, दोन मंदिर, तीन ग्रंथ, चार चित्रे. आणि उत्तर आहे दोन मंदिरे. प्रश्न प्रश्न दहावा, इतिहासातील खालीलपैकी कोणते मौखिक साधन नाही? एक अभंग, दोन बखर, तीन ओव्या, चार लोकगीते. आणि उत्तर आहे दोन बखर. प्रश्न अकरावा, तवारीख म्हणजे रिकामी जागा होय. एक बखर, दोन घटनाक्रम, तीन पोवाडा, चार कथा. आणि उत्तर आहे दोन घटनाक्रम.